नमस्कार मैत्रिणींनो, आज बघणार आहेत माझ्याकडे हे वेल आहे. खूप सुंदर फुलं येतात त्या वेलीला. रोज 4-5 अशी फुलं येतात. आज 4 फुलं आलेली आहेत. खूप छान अशी वेल आहे ही. कलर ते खूप सुंदर वाटतो आणि त्या वेलींच्या पानांचा पण कलर खूप छान आहे. आपल्याकडं आहे का अशी वेल? कमेंटमध्ये सांगा मला. इकडे माझं शमीचं झाड आहे, त्याला पण एक फुल आलेले. खूप आकर्षक अशी फुलं इथे लक्ष वेधून घेतात आपले. हे माझं झिंक प्लांट आहे. मी हे ऑनलाईन मागवलं होतं. आताशी ह्याची वाढ व्हायली. वेल आहे अशी. आणि हे पण आपल्या बगीच्यामध्ये खूप सुंदर असं झाड आहे. बघा पटकन ह्या वेलीकडे लक्ष जाते आपलं. पानांचे कलर पण असे गुलाबी आणि हिरवा आणि असं वेगळ्या प्रकारचे पानांचे आकार पण आहे. उन्हाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये ह्याला खूप फुले येतात. कमी पाणी लागते आणि वेल पण पसरते ह्याची खूप. बघा किती छान दिसते हे. हे प्लांट पण खूप छान आहे. ह्याला आपण म्हणेल तसा आकार देऊ शकतो. कबीर वृक्ष म्हणतात ह्याला. हे आपल्या घरामध्ये असं जावं. बघा तुम्हाला आवडलं असलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा मला.